हिमायतनगर शहरातील स्वच्छतेचा बोजवारा उडाल्याने धक्कादायक चित्र समोर आलं आहे. मागील महिनाभरापासून नाल्यांची साफसफाई न झाल्यामुळे नाल्या तुंबल्या असून गटाराचे पाणी थेट रस्त्यावर वाहू लागले आहे. विशेष म्हणजे हिमायतनगर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरच दुर्गंधीयुक्त गटारगंगेचे पाणी वाहत असल्याने व्यापारी वर्ग आणि सर्वसामान्य नागरिक डासांच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे वाईट परिस्थितीत जीवन जगत आहेत. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे कार्यकर्ते wamanrao patil मिराशे वडगावकर यांनी नगरपंचायतीला कडक इशारा दिला आहे. त्यांनी सांगितले की तात्काळ राष्ट्रीय महामार्गासह शहरातील गल्लोगल्ली वाहणारे गटाराचे पाणी थांबवून नागरिकांना साथीच्या आजारापासून सुरक्षा द्यावी, अन्यथा हेच दुर्गंधीयुक्त गटार पाणी नगरपंचायतीत आणून टाकण्यात येईल. शहरातील अस्वच्छतेमुळे वाढणारा डासांचा प्रादुर्भाव आणि दुर्गंधी ही परिस्थिती आणखी भयावह होऊ नये यासाठी नागरिकांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त होत आहे.
नगरपंचायतला तीन ते तीन ते चार वेळेस तक्रार केली आणि जे की आज रोजी जे लोक बेमार पडले तर त्याचं एकमेव कारण ही गटरगंगा आहे. आज सकाळी वरून खूप लांबून पाणी येते, पूर्ण घाण पाणी येते, शंभर टक्के रक्ताचं पाणी येते. या गटरगंगेचं आम्ही कमीत कमी तीन चार वेळेस आमच्या भाषेत या पंचायत समिती नगरपंचायतच्या लोकांना सगळ्यांना सांगून फायदा झाला. काल बोकारे साहेब आले होते, त्यांनी सांगितले आमच्याकडे होत नाही म्हणून असं सांगितले, नाही तर नाली करू द्या. मला एवढं म्हणायचं आहे, या गटरगंगेचं पाणी या दोन दिवसात जर आमची कोणी दखल नाही घेतली तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हिमायतनगर मी wamanrao patil या गटरगंगेचं पाणी भरून तुमच्या नगरपंचायतमध्ये आणून टाकण्याचं काम करणार आहे. बघा, दखल घ्या, नाही तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हिमायतनगरमध्ये होणाऱ्या लोकांना त्रास सहन करणार नाही.